मंत्री भाजपचा नाहीये, महायुतीचा आहे. त्याच्यामुळे महायुतीतल्या सगळ्या आमदारांची कामं करणारच आहेत.
हो, तुम्ही मिलिंद नार्वेकरांची भेट झाली तुमची.
ते एवढे सक्षम होते, त्याच्यामुळे त्यांनी सभा घेतलेली.
असं नाहीये. त्या 6 महिन्यात मुख्यमंत्री 5 वेळेस बुलढाण्यात आले, त्यांच्या 3 प्रचंड सभा झाल्या. मग आणखी चौथ्या सभेला काय वेगळं सांगणार आहेत ते? ह्याच्यामध्ये घमेंडचा विषय नव्हता किंवा त्यांना डावलला विषय नव्हता. ऑलरेडी इतक्या सभा झाल्या. माझा अर्ज भरायच्या 15 दिवसाआधी साहेबांची सभा झाली, मग किती वेळ चालणार आपण त्यांना? म्हणून आपण म्हटलं की ठीक आहे बाबा, माझं जाऊ दे, आणखी दुसरीकडे कुठे बघा. आणि जे म्हणतात की बा यांना आत्मविश्वास होता किंवा आमची गरज नव्हती, ज्यावेळेला मला दिसून राहिलं, मी यांना वारंवार सांगून सुद्धा हे यांचे सगळ्या कार्यक्रम चालू आहे, मग मी कसा बोलवेन?
तुमच्याच पक्षाचे खासदार तुमच्या विरोधात काय केलं, कारण काय?
विकासाचा आणि माझ्या जे मी प्रगती केली हे सहन झालेल्या लोकांना नाही. पण याचा अर्थ भविष्यात आमचा पक्ष फुटेल असा बी काढायचा नाही. जे घडलं तेवढं मी फक्त मांडलं. याचा अर्थ शिवसेनेत उभी फूट पडेल का प्रतापराव संजय गायकवाड सारखी टाय राहील हे होणार नाही.
अगोदर विकास काम होणार.